नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज सकाळ सकाळीच मंदिरातून जाऊन आले, तेव्हा तर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. त्यानंतर आता हर्षीला ठेवून गेलेले होते. हर्षी खाते आता मुगाच्या शेंगा. आता झोपेतनं उठलाय तो पण. आणि आल्यानंतर कपडे वगैरे धुतले, आता काम आवरले. आणि फौजींचा मेसेज आला होता की इंदापूरमध्ये आलेत म्हणून बसनी, तर थोड्या वेळात येतीलच ते आता. तर आल्यानंतर मग व्हिडिओ नंतर शूट करते. तर आता हर्षी खेळतोय बाहेर, इशू गेली आता आजीसोबत बाहेर खेळते.
A few moments later.
इथं फौजी आलेले आहेत आणि त्यानंतर आता हर्ष कसा बघतोय बघा त्यांनी.
घे घे जा की.
घे रे हर्ष. हर्ष कोण आहे रे?
आता बोलत बोलत ते घ्यायची बरं का, आता ओळख थोडी काढते. थांबा, येसू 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 येसू, थांबा.
थांब की त्याला दे.
येसू, थांब की, त्याला घेऊ दे त्याला. जा, हे आणून द्यायची कशाला, तिकडे लावायचे.
धर, धर.
जा.
धर, ये. पा पा.
हं, जा. आता आता.
धर की. धर.
तर फौजी आले आणि जेवण वगैरे केलं त्यांनी आणि आवरले मी आता जाण्यासाठी. तर काल तुम्हाला म्हटलंच होतं की सुजाताचा साखरपुडा आहे, तिकडे चालले आता आम्ही. आणि त्यांची घराची पूजा पण आहे, वास्तुशांती सत्यनारायणाची. तर तिकडे पण चालले. हर्ष इशूने पण आवरले ना त्यांनी. चला तर मग बोलते तुमच्या थोड्या वेळानंतर. त्यानंतर आम्ही आलो इथं कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि तिथे आता शिदोरी सोडण्याचं चाललेलं होतं.
अगं, या की पोरीनं, तुम्ही बी या की.
चांदीचा करून निऱ्याच्या घोळात बाळू लोंढ्याचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
त्यानंतर इथं 4-5 जणी आम्ही आलो आणि शिदोरीला हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्यांनी मग शिदोरी सोडली. त्यानंतर सगळ्यांना शिदोरी वगैरे वाटली आणि इथं पान सुपारीचा कार्यक्रम झालेला होता आधी आणि त्यानंतर मग ही शिदोरी सोडायचं चाललेलं होतं.
काय माणसं जास्त कोणा कोणाला म्हणते का नाव?
असं टच कर की.
मग काय?
खुर्च्या सोडा रे तिथल्या. दोन खुर्च्या टाका इथं. हाय तिथं बस, तिथं बस.
हा, ठेवा तिथे. अंगणात बसव छान. एक खुर्ची टाका तिथं. ये नवर देव इथं. बसा.
तर छान असा ते एंगेजमेंटचा कार्यक्रम वगैरे पार पडला आणि त्यानंतर मग आतमध्ये सत्यनारायणाची वगैरे पूजा होती. तर आम्ही सगळ्याजणी मग तिकडं आतमध्ये गेलो सत्यनारायणाचा प्रसाद घेण्यासाठी. आत्या, इशू तिथंच बसलेल्या होत्या खुर्चीवरती आणि माझ्या सगळ्या वहिन्या वगैरे पण आलेल्या होत्या. तर आम्ही सगळ्याजणीच मिळून गेलो आतमध्ये प्रसाद घेण्यासाठी. तर पुढे तुम्हाला दिसेलच सत्यनारायणाचा म्हणजे फोटो वगैरे आणि पूजा तिथं मांडलेली होती ते. तर हॉलमध्ये त्यांच्या पूजा वगैरे मांडलेली होती. तर आलो इथं आम्ही सगळ्याजणी आणि प्रसाद वगैरे घेतला सत्यनारायणाचा. त्यानंतर मग मी घरी आले. घरी आल्यानंतर माझी लगबग चालली होती हर्षूच्या बड्डेसाठी केक बनवण्याची. तर पहिले तर म्हटलं कोणता बनवावं हेच कळत नव्हतं, पण नंतर डिसाईड केलं की एक स्ट्रॉबेरी केक बनवावं म्हणून. तर त्यासाठीच मी स्ट्रॉबेरी इसेन्स आणि पिंक कलर जो आहे तो बाहेर काढून ठेवते ह्याच्यामधला. आणि त्यानंतर फ्रेश म्हणजे व्हिप क्रीम जी होती केकसाठी लागणारी, तर ती बाहेर काढून ठेवली होती मी वितळण्यासाठी. तर थोड्या वेळ आता ती थोडंसं वितळली ना की नंतर मग ती व्हिप करायला घेणार आहे मी बीट करण्यासाठी. तर तोपर्यंत इसेन्स, क्रश आणि कलर ते काढून ठेवले मी वरती. त्यानंतर मग मेजरिंग कप, परत लागणारं प्रेमिक्स, व्हॅनिलाचं प्रेमिक्स ते आणि मेन म्हणजे हे केक टीन. तर 1 किलोच्या केकसाठी तर तो केक टीन घेतलेला आहे मी. त्याला आधी स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर आपलं जे तेल आहे तर ते तेल लावलं मी. मैदा काही अवेलेबल नव्हता माझ्याकडं, तर तेल लावलं मी त्याला थोडंसं, म्हणजे केक इझिली आपला निघण्यासाठी तेल सगळीकडे लावून घेतलं मी. आणि त्याचबरोबर व्हॅनिलाचं हे प्रीमिक्स मी घेतलं. तर 1 किलोच्या प्रमाणात हा केक करायचा होता मला. तर त्यासाठी आहे ना 1 कप आणि 1/4 कप असं प्रीमिक्स घेतलेले मी. हे जे मेजरिंग कप आहेत तर त्यानेच घेतलेले आहे प्रीमिक्स पण मी. आणि लेंथनी असा खाली जसं लॉंग करणार आहे, हायटेड असा करणार नाही आहे मी केक, त्यासाठीच मग मी प्रीमिक्स वगैरे घेतले हे व्हॅनिलाचं. तर एका पातेल्यामध्ये हे प्रीमिक्स घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना तेल घालायचे, म्हणजे जे त्याचं म्हणजे न वास येणारं असं तेल कुठलंही घालायचं आपण खाण्याचं. तर आपले जी पळी असते तेलाची, तर त्यांनीच एक पळी तेल ह्याच्यामध्ये घालून घेतले मी. आणि पाणी टाकून हळूहळू चांगलं फेटून घ्यायचं, एकसारखं एकाच दिशेने फिरवत, जास्त फास्ट पण ते फिरवायचं नाही, नाहीतर मग त्याचं थोडंसं हे होतं पीठ, जे प्रीमिक्स आहे आपलं तर ते नीट व्यवस्थित मग केक वगैरे फुलत नाही.
तर आता घेतलेलं इथे मी हे प्रीमिक्स वगैरे काढून त्यात तेल टाकून घेते आणि नंतर मग चांगलं पाणी टाकून बॅटर तयार करून घेते त्याचं केकसाठी लागणारं. तर व्हिडिओमध्ये इथे तुम्हाला फास्ट दिसत असेल तर मी त्याचा स्पीड वाढवलेला आहे इथं व्हिडिओ एडिट करताना, नाहीतर माझी प्रोसेस खूप स्लोली चाललेली होती त्याची, पण इथे एडिट करताना फास्ट घेतलेलं आहे मी, त्याच्यामुळं मग ते खूप फास्ट वाटते तुम्हाला. तर बॅटर असं तयार झालेलं आहे आपलं आणि केक टिनमध्ये आता टाकून घेतलेलं आहे मी हे सगळं बॅटर. तर जो केकचं बॅटर होतं तर त्यामध्ये ना माझ्याकडून आपला स्ट्रॉबेरीचा जो इसेन्स असतो ना तो टाकायचा राहिलेला होता थोडासा, आणि आपण कलर पण टाकू शकतो त्याच्यामध्ये, पण it's okay झालं, छान झाला होता केक पण. तर असं टॅप टॅप करून घ्यायचं म्हणजे त्याच्यातली हवा सगळी निघून जाते, बबल्स वगैरे दिसते, छान केक असा स्पॉन्जी होतो. तर छान असं करून घेतलं आणि बेक करण्यासाठी ठेवून दिलं. तर 30 मिनिटं इथं कढईमध्येच असं बेक करून घेणार आहे मी शेगडीवरती. आणि तोपर्यंत इथं क्रीम घेतलेली आहे मी फेटण्यासाठी. तर 1 किलोच्या केकसाठी जरा थोडीशी जास्तच घेणार आहे क्रीम, म्हणजे शिल्लक जरी राहिली तरी चालेल, कारण मला नंतर दुसरा पण केक करायचाच आहे. तर एक जो आहे बाउल तेवढी घेतलेली आता मी 1 कप क्रीम घेतलेली आहे. तर आता ही जी क्रीम आहे ती सगळी आता बीट करून घेते मी, म्हणजे छान अशी फ्लफी होती क्रीम आणि अशी न छान फेटल्यानंतर आहे ना छान होती पण. आणि नंतर थोड्या वेळासाठी मग फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे मी, तोपर्यंत आपला केक पण इकडं बेक होतोय. नंतर क्रीममध्ये पण मी आहे ना स्ट्रॉबेरी इसेन्सचे 2-3 थेंब टाकलेले आहेत आणि त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. डायरेक्ट केक तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर असा झालेला आहे आपला स्ट्रॉबेरी केक. तर कसं वाटलं तेही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि केकचा जो डिटेल व्हिडिओ आहे तर ह्याच्या आधीच्या म्हणजे आधीचे व्हिडिओ जे आहेत त्यामध्ये मी दाखवलेले आहेत भरपूर सारे केक असे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हा पण एक स्ट्रॉबेरी फ्लेवरचा झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.